तब्बल पंचवीस वर्षांनंतर sharad pawar आणि माजी आमदार अनंतराव थोपटे यांची भेट झाली आहे. राजकारणातील कट्टर विरोधक म्हणून दोन्ही नेत्यांची ओळख असताना शरद पवारांनी थोपटेंच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतल्यानं चर्चेला उधाण आलंय. लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी आता सुरू झाली आहे. यंदाच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुका या अनेक अर्थानं वैशिष्ट्यपूर्ण ठरणार आहेत. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यातील महत्त्वाच्या पक्षांमध्ये फूट पडून त्यांनी भाजपसोबत हातमिळवणी केली आहे. अर्थात या फुटीचा परिणाम हा आगामी निवडणुकांवर जाणवणार हेही निश्चित आहे आणि त्या अर्थानं निवडणुकीपूर्वीचेही समीकरणं आता बदललेली दिसत आहेत. आज शरद पवारांच्या उपस्थितीत पुणे जिल्ह्यातील भोरमध्ये शेतकरी मेळावा पार पडतोय आणि हाच भोर विधानसभा मतदारसंघ म्हणजे शरद पवारांचे कट्टर विरोधक असलेले अनंतराव थोपटे यांचा मतदारसंघ. पवारांच्या राजकीय कारकिर्दीत कट्टर विरोधक म्हणून अनंतराव थोपटे यांची ओळख आहे. तब्बल पंचवीस वर्षांनंतर शरद पवारांनी अनंतराव थोपटेंची भेट का घेतली असेल हे काही वेगळं सांगायची आता गरज नाहीये. अर्थात बारामती लोकसभा मतदारसंघात भोरचा विधानसभा मतदारसंघ येतो आणि सध्या बारामती लोकसभा मतदारसंघ हा शरद पवारांसाठी अत्यंत प्रतिष्ठेचा झालाय. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर बारामतीत आपला उमेदवार देणार, त्याला जिंकून आणावं असं आवाहन अजित पवारांनी बारामतीतल्या जनतेला केलं आणि त्यानुसार अजित पवार कामाला सुद्धा लागलेत. बारामती लोकसभा मतदारसंघात शरद पवारांप्रमाणेच अजित पवारांचाही चांगलाच होल्ड आहे आणि त्यामुळेच ही लढाई सोपी नसणार याची जाणीव पवारांना आहेच. त्यामुळेच सुप्रिया सुळेंना निवडून आणायचं असेल तर सगळीकडनंच प्रयत्न करावे लागणार आहे हे नक्की आहे. त्यामुळे मतांचं गणित जुळवून आणण्यासाठी शरद पवारांची ही भेट असल्याची चर्चा आहे. sharad pawar आणि अनंतराव थोपटे यांना एकमेकांचे कट्टर विरोधक का म्हणतात, यांच्यातले संबंध नेमके कधी आणि का बिघडले त्यावरही एकदा नजर टाकूया. तर थोपटे घराणं हे पहिल्यापासूनच काँग्रेसशी एकनिष्ठ राहिले. अनंतराव थोपटे हे तब्बल सहा वेळा काँग्रेसकडनं विधानसभेचे आमदार राहिलेत. तर त्यांचे पुत्र आणि भोर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार sangram thopte हे सलग तीन वेळा काँग्रेसकडनं आमदार म्हणून निवडून आलेत. भोर विधानसभेमध्ये येणाऱ्या भोर, वेल्हा आणि मुळशी या तीनही तालुक्यात थोपटे घराण्याचं चांगलंच वर्चस्व आहे. अनंतराव थोपटे यांनी त्यांच्या कार्यकाळात मंत्रिपदही भूषवलंय. तर थोपटे हे मुख्यमंत्रीपदाचे दावेदार असतानाही शरद पवारांनी त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीचा उमेदवार देऊन थोपटे यांना पाडलं होतं आणि तेव्हापासूनच ते एकमेकांचे कट्टर विरोधक मानले जातात. तेव्हापासून पवार आणि थोपटे यांचं कधीच पटलं नव्हतं असं बोललं जातं. मात्र आता शरद पवारांना कधीही न पटलेल्या या व्यक्तीशीही जुळवून घ्यावं लागतंय अशी चर्चा आहे. आज भोरमध्ये जो मेळावा आयोजित करण्यात आलाय हा मेळावा सुरू व्हायच्या आधी sharad pawar आणि अनंतराव थोपटे यांची भेट झाली आहे.
sangram thopte यांच्या निवासस्थानीच ही भेट झालेली आहे. sharad pawar यांनी अनंतराव थोपटे यांच्या तब्येतीची विचारपूस देखील केली. शरद पवारांसोबत यावेळी काँग्रेसचे नेते सुद्धा उपस्थित होते. या भेटीदरम्यान थोपटे कुटुंबातील अनंतराव थोपटे, त्यांचे पुत्र विद्यमान आमदार sangram thopte आणि थोपटे कुटुंबातील सदस्य उपस्थित होते. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर sharad pawar आणि अजित पवार या दोघांसाठीही बारामती लोकसभा निवडणूक ही प्रतिष्ठेची झाली आहे. त्यामुळेच काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी देखील अनंतराव थोपटेंची भेट घेतली होती आणि आता शरद पवारांनी अनंतराव थोपटेंची भेट घेतली आहे. त्यामुळे साहजिकच चर्चा तर होणारच. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat dot com.